सद्गुरू मैत्रिणींनो, हर हर महादेव. तर मैत्रिणींनो, आज मी बघा किती लवकर उठलेली आहे. आंघोळ विंघोळ मस्त झालेली आहे, कारण आज मला जायचं आहे महादेवाला पाणी घालायला. आज आहे शनिवार आणि महादेवाची म्हणजे कावड इथे बनवायची आहे. तर मी काय बनवली नाही, तर मी इथे 2 तांबे घेऊन जाणार आहे आणि बाकीचे ज्यांनी कावड बनवले ते पण येणार आहेत. तर इथे आता दरवाजावर स्वस्तिक काढून घेत आहे. दरवाजावर भिंतीवर स्वस्तिक काढायचं आहे. तर मैत्रिणी, इथे आमचे असे घरं असतात बघा. इथे दरवाजे कसे आहेत आणि हे मातीचे घरं आहेत, धाब्याचे घरं आहेत. तर मी माझं एखाद दिवस माझं पूर्ण घर मी दाखवीन तुम्हाला. तर इथे आता मी दोन्ही साईडला असे स्वस्तिक काढून घेतलेले आहेत आणि आता आम्ही जाणार आहोत नदीवर पाणी भरायला. तर इथे भोलेनाथाची कावड घेऊन जाणार आहोत. तर इथे काय काय जणांनी कावड पण घेतलेले आहेत. आम्ही सर्वजण इथे आम्ही एक गोळा होणार आहोत आणि तिथनंच आम्ही सर्व महिला नदीवर पाणी घेऊन आणि घ्यायला जाणार आहोत आणि तिकडनं आम्ही इथे जाणार आहोत मंदिरात, तर महादेवाला पाणी घालायला. तर आता तुम्ही पाहू शकता इथे मी स्वस्तिक इथं काढून घेतलेला आहे, कारण इथं सांगितलेलं आहे स्वस्तिक आपल्याला भिंतीवर दरवाजाच्या इथे उंबरठ्यावर स्वस्तिक काढायचा आहे. 2 तांबे घेऊन जायचं आहे आपल्याला महादेवाला पाणी घालायला. तर तुम्ही पाहू शकता इथे आता आम्ही सर्वजण जमा होणार आहोत आणि पुढे नदीवर जाणार आहोत. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो. चला मग आता चाललो आम्ही नदीवर सर्वजण. चला पाहूया.
लगाव.
लावा लावा, ती येऊ राहिले तर लावा.
असं त्रिकुंड.
दिसत नाही ना,
अरे ते कोरडाय सन बरोबर दिसत. कावळे कसं आहे का ना?
थांबा, थोडस नुसतं असं हे करा.
हे करा नाही.
असं नुसतं हे करा फक्त, काही नाही.
मम्मी पुरा पोट भरू.
मी गाणे टाकली सुनंदा.
5 मिनिटं बाकी आहेत फक्त. 5 मिनिटं त्या बाया उन्हात का लगेच निघाल्या.
इकडे पाच सगळं असणे. शेवट.
आयलावर रे पूर्ण. नाही रे, अजून नाही.
एक साईड एक साईड.
श्री शिवाय श्री शिवाय श्री शिवाय.
ती लेन्स ना ना प्रॉब्लेम होता ना.
मला काय माहिती नाही ते मी इथं मळामा मळामा पीठ देवाला जायला.
ए, तुला तांब्या धर रे.
तेल तीन साईड गहून पीठ वर रांधत नाही ना, पप्पू देवाला घेतो. हा मग दिवस होता आणि खात नाही ना, कसाल पळत तेल.
मी ते ड्रिफ्ट मारली होती फ्री स्टाईलवर बिर्याणी आणि बुलेट फुल पसंत काय.
हा, ते जुनं गण जुनं शेती बुलेट पसाडा.
नाही ना, नदीकडे तोंड शे ना पाहिजे ना.
नाही हो, नाही, उत्तरकडे.
आपली शिवलिंग तशीच बनाडा तुला नाही माहिती शे. ऐकी घे जरासं. जसं आपली
हा, बरोबर.
नमस्तुभ्यं. बस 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 बस. ताई थांबा ना. हा, गोल पहिला
पाय लागू नका देऊ.
जलाधारी केली ना ताई. थांबा वा बहिणी स्वान. जरा जरा.
हा, बस बस.
1.25 लाख दगड असे शिवलिंग. भगवंता, माय बापा, सगळासे इच्छा पुरी कर, सर्वांची मनोकामना पुरी कर. सगळा येईल शेत तुनासाठी सगळासे का
तरी चालेल, पण हळूहळू टाका, एकच तांब्या भरा.
नाही, थोडं थोडं टाका, म्हणजे ते काही काही होणार
नाही असं फुल या मग, कळस.
तेव्हा आम्ही असं चालायला लागलो का एक मिनिटाच्या.
दादा म्हणे तुले या खूप.
कमी करी घे ना तू. ए बाई, कमी करणार.
थोडं कमी करा, पडत पडत जात.
पडू द्यावा, पडू द्या.
बागे ना या.
दोन दोन दाणा टाकणार व, दोन दोन टाकणार, दोन दोन टाकी दे बाई.
इकडे मागे टाकी. सगळं येते ना असे पापरो. आहे तर चाल पुढे.
आई, पोकळ पाकळ जागाचे कडक जागावर भरभर होईल.
अगोदर आंबा ना.
चलो.
श्री शिवाय राम नाम राम नाम राम नाम राम नाम
सत्य है. सत्य है. सत्य है. सत्य है.
आई, राम नाम का बरं म्हणताय माहितीये का? नाही नाही नाही, आपण मेल्यावर बाकी हा, आपण नाही ऐकणार आपण गेल्यावर, पण आई, आपण ऐक असे म्हणतोच बुवा.
बरोबर. त्या येतच तवलन गोष्ट करा.
हा.
राम नाम राम नाम श्री शिवाय श्री शिवाय श्री शिवाय.
सत्य है. सत्य है. नमस्तुभ्यं. नमस्तुभ्यं.
हर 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 हर.
महादेव. महादेव.
अजून आता मस्त. अरे मग मला वाटतं 2-3 मिनिट हं.
येत नाही ना, दागिनाच पडस.
बोल बम का नारा है.
बाबा एक सहारा है.
बोल बम का नारा है.
बाबा एक सहारा है.
श्री शिवाय श्री शिवाय
नमस्तुभ्यं.
नमस्तुभ्यं.
श्री शिवाय श्री शिवाय श्री शिवाय
नमस्तुभ्यं. नमस्तुभ्यं.
नमस्तुभ्यं.
श्री शिवाय श्री शिवाय श्री शिवाय श्री शिवाय.
नमस्तुभ्यं. नमस्तुभ्यं. नमस्तुभ्यं.
श्री शिवाय श्री शिवाय.
नमस्तुभ्यं. महादेव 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 महादेव.
हर हर महादेव. हर हर महादेव. हर हर महादेव. हर हर महादेव.
फुलं धर.
बोल बम का नारा है. बाबा एक सहारा है. बोल बम का नारा है. बाबा एक सहारा है. बोल बम का नारा है. बाबा एक सहारा है. बोल बम का नारा है. बाबा एक सहारा है. बोल बम का नारा है. बाबा एक सहारा है. हर हर महादेव. हर हर महादेव. हर हर.
ए छोटू, छोटू.
मलाच देऊ राहिले, मलाच देऊ राहिले.
मग प्रसाद सर्वांनी घ्या ना. जरा बाई, तू घेता का?
एक केळं वाटताना दिला काढा.
प्रसाद सर्वांनी घ्या.
आपला घे फोटो घे, व्हिडिओ व्हिडिओ मला बी येऊ दे. मंदिर
कट करावं लागेल. पुढचं आहे का?
आम्ही आता बी म्हणत मन सोपतं म्हणे गिदन, मन सोपतं बोली गिदन, नाची बी गिदन, मला काहीच नाही. भीमा बजाओ भोलेनाथ डमरू, भीमा बजाओ, भीमा बजाओ भोलेनाथ डमरू, भीमा बजाओ. डमरू की धुन सुन के गणपति जी आवे, डमरू की धुन सुन के गणपति जी आवे, गणपति जी आवे संग रिद्धि सिद्धि आवे, गणपति जी आवे संग रिद्धि सिद्धि आवे. भीमा बजाओ भोलेनाथ डमरू, भीमा बजाओ, भीमा बजाओ भोलेनाथ डमरू, भीमा बजाओ, भीमा बजाओ भोलेनाथ डमरू, भीमा बजाओ. डमरू की धुन सुन के, डमरू की धुन सुन के शिवजी भी आए, डमरू की धुन सुन के शिवजी भी आए, शिवजी भी आए संगे पार्वती को लावे, शिवजी भी आए संगे पार्वती को लावे. भीमा बजाओ भोलेनाथ डमरू, भीमा बजाओ, भीमा बजाओ भोलेनाथ डमरू, भीमा बजाओ. भीमा बजाओ भोलेनाथ डमरू, भीमा
बजाओ, भीमा बजाओ भोलेनाथ. थांबी जा जरा, जरा थांबी घ्या.
ए मामी, ए बाई,
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव, हर हर महादेव, हर. आकड़िया की रोटी बनाऊ, ककड़िया के साग, खा लो प्रभु जी मेरे भोलेनाथ, मन सियो रमो रे, छोड़ दे आखड़ मन सियो रमो रे. आकड़िया की रोटी बनाऊ, ककड़िया के साथ, आकड़िया की रोटी बनाऊ, ककड़िया के साथ, खा लो प्रभु जी मेरे भोलेनाथ, मन सियो सियो रम रे, छोड़ दे आखड़ मन सियो रम रे. आकड़िया की रोटी बनाऊ, ककड़िया के साथ, आकड़िया की रोटी.